शेतकऱ्यांनो बघा, ऑड सीजनला येणारा हा आपला जपानी जैन आंबा आहे. तर हा वर्षातून तीनदा येतो. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी याचं बुड कुठं आहे, वरती इथं कलम याला आणि वरती आपला जपानी झेनचा आंबा आहे. आणि बघा याला किती माल आला आहे. अशा पद्धतीचं आपण बोन्साय झाड बनवतो आणि याला एका झाडाला 15 ते 20 किलो फळ घेतो दुसऱ्या वर्षाला. म्हणजे शेतकऱ्याला एका झाडाचेच 1000 रुपये मिळणार, 50 रुपये किलोने गेलं तर. अशा पद्धतीने एका एकरमध्ये 1210 झाडं बसत्या 12 बाय 3 फुटावर. जर असं शेतकऱ्यांनी डेव्हलप जर केलं तर शेतकरी आत्महत्या करू शकत नाही आणि शाश्वत उत्पन्न मिळणार याला. आणि मार्केटमध्ये जेव्हा ऑड सीजनला आंबा येतो त्यावेळेस याला भाव चांगला मिळतो. जर 100 रुपये मिळाला तर 12 बाय 3 फुटावर याला कमीत कमी 12 ते 15 लाख रुपये शेतकऱ्याला उत्पन्न मिळतं. अशा पद्धतीचं तुम्ही हा आमचा सगळा प्लॉट पाहू शकता. 3 एकरचा प्लॉट आहे पूर्ण हा बघा, पूर्ण प्लॉटला आंबे आलेले आहे. आता आज 15 जुलैची तारीख बघा, आज तारीख 15 जुलै तर मार्केटमध्ये बी पिकलेले आंबे आहे आणि आपल्या आंब्याला कैरे आलेले आहे. म्हणजे दिवाळीमध्ये आंबा पिकला हा, म्हणजे त्यावेळेस आपल्याला भाव जास्त म्हणजे मार्केटमध्ये जेव्हा मागणी आहे तेव्हा आपण पिकवलं पाहिजे. म्हणजे शेतकऱ्यांनी अशी शेती केली पाहिजे की मागणी आणि पुरवठ्याची शेती केली पाहिजे, ती नक्कीच परवडेल. ज्यांना कोणाला लागवड करायची असल्यास त्यांनी आमचे संपर्क करा 9028724208.